नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आज मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विम्याचे विमा मिळालेला आहे. ठीक आहे, विम्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे मित्रांनो, आणि तुमची यादीसुद्धा तयार झालेली आहे. ज्यांच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे आलेले आहे तर यादीत तुमचं नाव तपासा, यादी जाहीर झालेली आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. मित्रांनो, भारत सेना यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटी ऑन करा आणि चॅनलला लाईक करून ठेवा. त्याचबरोबर मी पाईपलाईनवरती अनुदान मिळते तीन लाख रुपये याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा बघून घे चॅनल ओपन करून. तर आता ग्राहक सेवा केंद्रावरती जा, ज्या ज्या व्यक्तींनी या ठिकाणी जो पीक विम्याचा फॉर्म भरला होता त्यांच्या खात्यात पैसे आलेले आहेत. तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्यायची आहे. मी जे सांगत आहे तेच माहिती आहे, वेगळी नाही आहे. त्याच्यानंतर ग्राहक सेवा केंद्रावर गेल्यानंतर त्यांना सांगायचं की यादी आलेल्या आहेत म्हणा, म्हणजे त्या सांगायचं काम नाही, यांनाच माहीत आहे. ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन यादी जाहीर झालेली आहे, ती यादीत तुमचं नाव बघा, तुमचं नाव यादीमध्ये असेल, तुमच्या खात्यात पैसे आले असतील आणि तुम्हाला मॅसेजसुद्धा आला असेल मोबाईलवरती. परंतु तुमचा मॅ मोबाईल नंबर चालू पाहिजे, तो तुमच्या आधार कार्डला, बँकेला, बँकेमध्ये लिंक पाहिजे मित्रांनो. आजकाल लोकांचे सतरा मोबाईल नंबर असतात, अर्धे बंद पडलेले असतात. मित्राजवळ एक तर पत्नीजवळ एक, सर्व ठिकाणी वेगवेगळे मोबाईल असतात. तर असं करू नका, ठीक आहे. चला तर मित्रांनो, काळजी घ्या, खूप ऊन तपत आहे आणि ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन यादी बघून घ्या. विम्याचे पैसे चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळालेले आहेत. त्याच्यामध्ये बुलढाणा, यवतमाळ, नागपूर, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, सतारा, त्यानंतर जालना असे जवळजवळ सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता, ज्यांचं ज्यांचं नुकसान मंजूर झालं होतं त्या शेतकऱ्यांना मिळालेले आहे. तर त्या शेतकऱ्यांनी एक वेळा यादी बघून घ्या आणि सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारच्या विविध सरकारी योजनांची माहिती तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला मिळाली पाहिजे. म्हणून आता सबस्क्राईबचं बटन दाबा, सबस्क्राईब करून घ्या, जे घंटी आहे ते घंटी ऑन करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेटसह, एका नवीन सरकारी नियमासह, एका नवीन अनुदानासह, एका नवीन सरकारी योजनेसह योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.